दिवाळीनंतर होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. त्यातही Mumbai महापालिका निवडणूक ही केवळ महापालिकेपुरती मर्यादित नसून राज्याच्या राजकारणाला दिशा देणारी ठरते. त्यामुळे Thackeray बंधूंच्या अलीकडच्या सलग भेटींना विशेष महत्त्व प्राप्त झालंय. नेमकी Thackeray बंधूंची ही भेट कोणता राजकीय हेतू साधणार आहे का, तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. तब्बल 22 वर्षांनी Uddhav Thackeray यांची शिवतीर्थावर पाऊल ठेवणे तसंच गणेशोत्सवाच्या निमित्ताने दोन्ही भावांची कौटुंबिक भेट, याआधी झालेली मेळाव्यातील उपस्थिती आणि वाढदिवसाच्या भेटी या सर्व घटनांनी एकाच प्रश्नाला जन्म दिलाय, तो म्हणजे राजकीय मनोमिलनाचा श्री गणेशा होणार आहे का? गेल्या काही दशकांमध्ये Mumbai महापालिका शिवसेनेचा बालेकिल्ला राहिली आहे. मात्र 3 वर्षांपूर्वी झालेल्या फुटीनंतर पहिल्यांदाच निवडणूक होणार असल्याने परिस्थिती बदललेली आहे. भाजप व एकनाथ शिंदे यांची shivsena या महापालिकेमध्ये पाय रोवण्यासाठी सज्ज आहेत. अशा वेळी जर Uddhav Thackeray व Raj Thackeray हे Thackeray बंधू एकत्र आले तर ही महायुती विरोधी लढाई सोपी होऊ शकते. हे समीकरण भाजप व शिंदे गटासाठी चेकमेट ठरू शकते. ही शक्यता आता नाकारता येत नाहीये. मराठी अस्मिता आणि स्थानिक स्वाभिमानाचा मुद्दा पुन्हा उचलण्यात Thackeray बंधूंनी पुढाकार घेतलाय. Mumbai तील मोठ्या मराठी मतदारसंख्येमुळे या भावनांना प्रतिसाद मिळण्याची शक्यता आहे. त्यासोबतच Uddhav ठाकरेंना अलीकडील लोकसभा व विधानसभा निवडणुकीत मुस्लिम मतदारांचा लाभ झालाय. त्यामुळे मराठी आणि मुस्लिम मतांचा संगम Thackeray बंधूंच्या राजकीय समीकरणांना बळ देऊ शकतो. तथापि युतीबाबतचा सस्पेन्स अजून सुद्धा कायमच आहे. पडद्याआड चर्चा सुरू असल्याचे संकेत मिळत आहेत, मात्र अधिकृत घोषणा झाली नाहीये. त्यामुळे ही भेट केवळ कौटुंबिक आपुलकीतून झाली की खऱ्या राजकीय हेतूने, हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. आजवरच्या अनुभवातून महाराष्ट्राच्या जनतेला ठाऊक आहे की राजकारणात नात्यांची ऊब आणि राजकीय स्वार्थ यांचा मेळ क्वचितच साधला जातो. Thackeray बंधूंच्या भेटीमुळे हे नक्की सांगता येईल की Mumbai च्या राजकारणात उत्सुकतेचा आणि अनिश्चिततेचा नवा अध्याय आता सुरू होणार आहे. तर Thackeray बंधूंची जी युती आहे ती आता सध्या चर्चेचा विषय बनते. दोन्ही Thackeray बंधू हे एकत्र पाहायला मिळतात आणि गणेश चतुर्थीच्या निमित्ताने ते एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. तसेच मराठी भाषेसाठी, मराठी माणसांसाठी सुद्धा ते एकत्र आले आणि तब्बल 22 वर्षांनी हा क्षण अनुभवायला मिळाल्यामुळे सर्वच मराठी मतदारांना, मराठी माणसाला आनंद झाल्याचं पाहायला मिळालं. पण आता ही युती या सध्याच्या Mumbai महापालिकेच्या निवडणुकीपुरतीच असणार आहे की पुढच्या काळापुरती सुद्धा असेल? तसेच या युतीमुळे आता राजकारणाची दिशा कोणतं वळण घेणार आहे ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
तर Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्या युतीबाबत नेमकं तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.